भरधाव वेगानं आलेल्या कारनं दुचाकीस्वार दाम्पत्याला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत पतीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील वाघोली गावाजवळ सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सोलापूर कोल्हापूर महामार्गावर हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव चेतन बाळासाहेब आवताडे, वय चोवीस, राहणार विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ असं आहे. चेतन हा त्यांची पत्नी कल्याणी आवताडे यांच्यासह सांगोला तालुक्यातील जवळा येथील सासरवाडीवरून दुचाकीवरून घरी परतत होता. दरम्यान कोल्हापूरकडून सोलापूरकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या एम एच शून्य एक ए एच चव्वेचाळीस बहात्तर क्रमांकाच्या कारनं त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या धडकेनंतर चेतन याची दुचाकी समोरून जाणाऱ्या आयशर टेम्पोखाली गेली. या दुर्घटनेत चेतन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. पत्नी कल्याणी गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीनं सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.